एक वर्षापासून गुन्ह्यातील फरार आरोपीला शहर पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पोलिसांनी अटक केली आहे के निलेश प्रकाश वायदंडे व बत्तीस राणार इंदिरानगर झोपडपट्टी मिरज असे संशयिताचे नाव आहे संशयित निलेश वायदंडे यांनी त्याच्या इतर आठ साथीदारांसह फिर्यादी ओंकार परशुराम सनमुख व तीस राणार मालेगाव रोड मिरज याला तीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात वाजण्याच्या लोखंडी रॉड चाकू लोखंडी प्रकरणी मिरज पोलिसात खुनाचा सदरची घटना घडताच या प्रकरणातील आठ जणांना अटक करण्यात आली होती पण मुख्य संशयित निलेश वायदंडे हा फरार झाला होता मिरज शहर पोलिस त्याचा तपास घेत होते दरम्यान पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी विविध गुन्ह्यातील फरार आरोपींना ताब्यात घेण्याच्या सूचना दिल्या होत्या त्यानुसार संशयित निलेश वायदंडे हा तानंग फाटा येथे येणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली पोलिसांनी सापळा रचून ताब्यात घेतले तर त्याला माननीय न्यायालयासमोर उभे केले असता तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे सदरची कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे अपर पोलीस अधीक्षक रितू खोकर उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणिल गिल्डा पोलीस निरीक्षक किरण रासकर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अण्णासाहेब गादेकर निलेश कदम पृथ्वी कांबळे जाकीर हुसेन काझे गवळी लक्ष्मण कौजलगी अमित शाह फकीर दीपक परीट श्रीकांत केंगार यांनी केली आहे याबाबतची माहिती मिरज पोलिसांकडून मंगळवारी सायंकाळी पाच वाजता करण्यात आली आहे